दरम्यान Nirav Modi ला झालेली अटक ही चांगली गोष्ट घडली अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते Ankush Kakade यांनी झी चोवीस तासच्या रोखठोक कार्यक्रमात सहभागी होताना दिली आहे. Nirav Modi यांच्या अटकेचं राजकीय श्रेय घेण्याचा मात्र प्रयत्न करू नये असा इशाराही Ankush Kakade या चर्चेदरम्यान दिलाय. पाहूया Ankush Kakade रोखठोक चर्चेत काय म्हणाले.
तर Nirav Modi ंची आज लंडनमध्ये झालेली अटक ही निश्चितच समाधानाची बाब आहे. या अटकेच्या संदर्भामध्ये कोणत्याही राजकीय पक्षाने राजकारण करू नये किंबहुना त्याचं श्रेय देखील घेऊ नये या मताचा मी आहे. ही अटक होत असताना किंवा त्याला पुन्हा भारताकडे पर प्रत्यार्पण करत असताना कशा कायदेशीर अडचणी आहेत, काय कायदेशीर बाबी आहेत याचं अतिशय चांगलं मार्गदर्शन उज्ज्वल निकम साहेबांनी केलं आणि आमच्या ज्ञानामध्ये ती देखील भर पडली. आपण सुरुवातीला भंडारींना विचारलं तेव्हा भंडारींनी सांगितलं की चौकीदार नरेंद्र मोदी असल्यामुळे त्याला अटक झाली. अभिनंदन आहे तुमच्या चौकीदाराचं, पण याच चौकीदाराच्या चौकंदीमध्ये हे दोघं पळून गेले होते.